प्रत्येक वयात, मग किशोरवयीन असो किंवा कोणत्याही एजमध्ये असो, प्रत्येकाला पिंपल्स आणि ॲक्नेचा त्रास होतोच. प्रत्येकाचीच इच्छा असते की आपली देखील स्किन एकदम क्लिअर असावी, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे डाग नसावेत, अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. मग त्याच्यासाठी योग्य पद्धतीनं Skin Care करणं जास्त गरजेचं आहे. एकदा आपल्या चेहऱ्यावरती कोणतं प्रोडक्ट आपणाला सूट होते हे कळलं की काही दिवसातच तुमची स्किन देखील तजेलदार आणि सुंदर दिसायला लागते. मग त्याच्यासाठी तुम्ही घरगुती उपाय देखील करू शकता. काही घरगुती असे उपाय असतात ज्याच्यामुळं तुमची क्लिअर आणि तजेलदार स्किन काही दिवसातच तुम्हाला मिळायला सुरुवात होते.
प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपलाही चेहरा क्लीन आणि क्लिअर दिसावा, खूप सुंदर दिसावा, असं प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकाचीच इच्छा असते. पण ज्याच्या चेहऱ्यावरती खूप सगळं तेल येतं त्यांना मात्र या प्रॉब्लेमना जास्त सामोरे जावं लागतं. कारण चेहऱ्यावरती तेल आलं की अर्थातच चेहऱ्यावरती पिंपल्स, ॲक्ने आणि पिंपल्स ॲक्ने आले की त्याचे डाग देखील आपल्या चेहऱ्यावरती येतात. मग या सगळ्यांसाठी एक घरगुती उपाय तुम्ही करू शकता ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं तेल देखील कंट्रोल होईल आणि जो बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया देखील संपून जाईल. आज आपण आपल्या चेहऱ्यासाठी फटकिरीचा कसा उपयोग करायचा, त्याला मराठीमध्ये तुरटी देखील म्हणतात, याचा आपल्या चेहऱ्यासाठी कसा वापर करायचा आणि ज्याच्यामुळे आपल्याला क्लीन आणि क्लिअर स्किन मिळू शकते. जुन्यातल्या काळी चेहऱ्यावरती छोटी मोठ्या कट्स लागले किंवा जखम झाली तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया होऊ नये म्हणून या फटकरीचा वापर करायचे. मग ते दाढी करताना छोटे छोटे कट्स लागले असेल किंवा खेळताना आपल्याला थोडासा खरचटलं असेल तरी देखील त्या जागेवरती फटकिरी लावली जायची, जेणेकरून तिथे कोणत्याही प्रकारचा बॅक्टेरिया होऊ नये आणि इन्फेक्शन होऊ नये आणि खूप मोठी जखम त्याच्यापासून तयार होऊ नये या उद्देशाने या फटकिरीचा वापर केला जातो. या फटकरीचा वापर केला जात होता. आज याच फटकरीचा वापर आपण आपल्या चेहऱ्यावरचं तेल कंट्रोल करण्यासाठी देखील करू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्या चेहऱ्यावरती खूप सगळं तेल जमा होतं आणि हे तेल कमी करण्यासाठी आपण बरेचसेच केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरतो. पण त्याऐवजी जर तुम्ही दररोज तुमच्या चेहऱ्यावरती जर फटकिरी लावली तर काही दिवसांमध्ये तुमच्या चेहऱ्यावरील जे एक्स्ट्रा तेल आहे ते कंट्रोल व्हायला सुरुवात होईल आणि चेहऱ्यावरचं जर तेल कंट्रोल झालं तर आपोआपच तुमचा चेहरा आहे तो सुंदर दिसायला लागेल. आता फटकिरीचा दुसरा उपयोग आहे ते म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी करण्यासाठी. पिंपलचं सगळ्यात मोठं कारण असतं ते म्हणजे बॅक्टेरिया आणि हाच बॅक्टेरिया कमी करण्याचं काम आहे ती ही फटकरी करते. 2016मध्ये याचा रिसर्च देखील केला गेला की ज्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की फटकिरी ही बॅक्टेरिया कमी करण्याचं काम करते, म्हणजे ॲज अ अँटीसेप्टिक म्हणून ही काम करते. जर चेहऱ्यावरचा बॅक्टेरिया कमी झाला तर तुमचे जे पिंपल्स आहेत ते देखील कमी होतील किंवा त्यांचं वाढण्याचं प्रमाण आहे ते कमी व्हायला सुरुवात होईल.
तिसरं सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपण आपल्या चेहऱ्याला स्क्रब करतो, म्हणजे जी मृत पेशी आहेत त्या काढण्यासाठी बऱ्याच वेळेला आपला चेहरा आपण कोणत्याही स्क्रबनं रगडण्याचं काम करतो. असं न करता जर माइल्ड एक्सफोलिएटर म्हणून तुम्ही जर या फटकरीचा वापर केला आणि ही फटकरी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती दररोज लावलीत तर तुमच्या चेहऱ्यावरती ज्या मृत पेशी आहेत त्या मृत पेशी खेचून काढण्याचं काम, स्किनवर ज्या चिकटलेल्या मृत पेशी असतात त्यांना काढण्याचं काम आहे ती ही फटकरी करते. त्याच्यामुळं तुमचा चेहरा देखील उजाळायला सुरुवात होते आणि तुमचा चेहरा अनइवन आहे तो दिसत नाही, एकसारखा एका टोनमध्ये दिसण्याचं काम होतं. आता चौथा फायदा असा आहे की जसजसं आपलं वय वाढायला लागतं तसतसा आपला चेहरा आहे तो लूज पडायला लागतो आणि हा चेहरा लूज पडू नये म्हणून तुम्ही फटकरीचा वापर करू शकता. ही फटकरी लावल्यामुळं तुम्ही पहिल्यांदाच लावल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या स्किनला टाईट करण्याचं काम आहे ती ही फटकरी करते. आणि पाचवा फायदा आहे ते म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात किंवा बऱ्याच वेळेला ओपन पोर्स असतात, त्याचे प्रॉब्लेम्स देखील आपणाला होतात आणि हे पोर्स आहेत ते उघडे दिसायला लागतात, मोठे दिसतात, त्यांना मिनिमाइज करण्याचं काम देखील ही फटकरी करते. फक्त ही फटकरी तुम्हाला दररोज बेसवरती जर खूप तुमचा चेहरा तेलकट असेल तर दररोज तुम्हाला वापरायची आहे आणि जर तुमचा चेहरा खूप तेलकट नसेल तर ज्यावेळेला तुमच्या चेहऱ्यावरती खूप सगळं तेल जमा होत असेल त्याच वेळेला तुम्ही याचा वापर करू शकता. पण याचा दुरुपयोग देखील एक आहे की तुमचा स्किन जर खूप ड्राय असेल आणि तुम्ही जर रोज या फटकरीचा वापर केला तर तुमची स्किन आहे ते एकदम ड्राय पडू शकते, कोरडी पडू शकते. त्यामुळे स्किन जरी ऑइली असेल किंवा खूप कोरडी असेल तरी देखील तुम्ही एखादा मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्याला लावणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळं तुमची स्किन आहे ती युथफुल आणि छान दिसायला सुरुवात होते आणि ज्याच्यामुळं फटकिरीचा देखील तुमच्या स्किनवरती एकदम चांगला आणि एक वेगळा फायदा तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती हा फरक दिसायला लागेल. आता ज्याच्या चेहऱ्यावरती खूप मोठमोठे ॲक्ने आहेत, पिंपल आहेत, त्यांनी काय करायचं, फटकिरीची थोडीशी पावडर घ्यायची आणि टूथपिकच्या साहाय्याने जिथे जिथे तुम्हाला ॲक्ने आहे किंवा जिथे जिथे तुम्हाला खूप मोठा पिंपल्स आलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला ही फटकरी लावायची आहे. मग ती तुम्हाला जर अशी सूट होत नसेल तर तुम्ही गुलाबजलमध्ये देखील मिक्स करून लावू शकता किंवा पाण्यामध्ये देखील मिक्स करून तुम्ही ही लावू शकता, ज्याच्यामुळे त्याच्यामधला बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया संपेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जे ॲक्नेचे डाग आहेत ते ॲक्नेचे डाग देखील या फटकरीमुळे सोडणार नाही किंवा ही फटकरी आहे ती तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते डाग देखील कमी करण्याचं काम करते.
कोणताही उपाय करताना पूर्ण मनाने करायचा, म्हणजे मनामध्ये कोणताही किंतु परंतु न ठेवता करायचा आहे, तरच त्याचे रिझल्ट आहेत ते खूप छान आणि सुंदर मिळतात. फटकिरी ही वर्षानुवर्ष आपल्या किचनमध्ये वापरली गेलेली आहे आणि खूप वर्षापासून ही आपल्या स्किनचं सौंदर्य वाढवण्यासाठी देखील याचा वापर केलेला आहे. वेगवेगळ्या प्रोडक्टमध्ये देखील याचा थोड्याफार प्रमाणामध्ये वापर केला जातो. फक्त बऱ्याच Skin Care प्रोडक्टमध्ये देखील या फटकिरीचा वापर करतात आपल्या स्किनला टाईट ठेवण्यासाठी किंवा चेहऱ्याचं जे तेल आहे ते कंट्रोल करण्यासाठी किंवा चेहऱ्यावरती जो बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया वाढू नये म्हणून देखील याचा खूप उत्तमरित्या तुम्ही वापर करू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती कोणताही प्रॉब्लेम्स येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.